तास मराठा आरक्षण योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आझाद मैदान या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी आमरण उपोषण करणार आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासह लाखो मराठे हे मुंबईकडे निघालेले आहेत. तर मावळ तालुक्यामध्ये जे मराठा समाजासाठी आरक्षण मिळण्यासाठी मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसला हे आंदोलन तीव्र झालं होतं, त्यावेळी सोमाटणे फाटा या ठिकाणी उद्योजक नरेंद्र उर्फ बंटी शहाजी मुरे यांनी उपोषण केलं होतं. पायी चालत जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन दिलं होतं. तर प्रत्यक्षात मावळ तालुक्यामधनं मराठा समाज हा एकवटलेला आहे आणि आरक्षणाच्या या लढाईमध्ये सक्रिय झालेला आहे. तर आम्ही नरेंद्र उर्फ बंटी शहाजी मुरे यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, सकाळपासनं आंतरवली सराटीमधनं लाखो वाहनं त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत, मराठा समाज एकवटलेला आहे. दोन हजार चोवीसचं जे आंदोलन होतं सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, त्या धर्तीवरच सर्व मराठा समाज एकवटलेला आहे. तर कशा पद्धतीनं नियोजन आहे आणि मावळ तालुक्यामध्ये मराठा आरक्षण योद्धे जे मनोज दादा जरांगे पाटील आहेत ते किती वाजता येणार आहेत आणि मावळकरांना तुम्ही कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे मुंबईकडे जाण्यासाठी?
पहिली गोष्ट तर आता आज आपण सकाळपासून जर बातम्या पाहिल्या असेल तर लाखो करोडोंचा समाज उतरलेला आहे रस्त्यावरती आणि तो फक्त उतरला नाही तर तो दादांच्या बरोबर इकडे चालत येतोय, मनोज दादांबरोबरती. आज संध्याकाळचा तिथं मुक्काम होता पण त्यांना पहाट होईल तिथे यायला आणि उद्याच्याला ते आपल्या बरोबर टायमिंगवरतीच शिवनेरीवरून निघणार आहेत. नारायण मंचर चाकण मार्गे ते आपल्या देहूफाटा म्हणजे माळुंगे देहूफाटा, पुढं माळवाडी इंदोरी आणि पुढे तळेगाव स्टेशनवरून आपल्या वडगाव फाट्यावरती येणार जुन्या हायवेला आणि तिथून सरळ कानेफाटा, कामशेत, कार्ला फाटा, लोणावळा टोलनाका आणि खंडाळा असं जुन्या महामार्गाने येणार आहे आणि ते नियोजित आहे. उद्या दुपारपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील आपल्या इथं असतील मावळ तालुक्यामध्ये. त्याच्या अगोदर पाटलांबरोबरच्या ज्या गाड्या आहेत त्याही सगळ्या पूर्ण असणार आहे पुढे सकाळी अकरा वाजल्यापासून. त्यामुळं मी पुन्हा एकदा आपल्या मावळ तालुक्यातील सर्व बांधवांना सांगतोय की सकाळी अकरा वाजल्यापासून आपल्याला देहू फाटा ते खंडाळ्यापर्यंत आपल्याला जिथं कुठं आपल्याला सोयीस्कर आहे तिथं आपल्या भाजी भाकरीचे शिदोरीचे स्टॉल लावा. भरपूर व्यावसायिक राजकीय नेत्यांनी भरपूर अन्नदानाचा दिलेला विषय आहे. स्वतः तिथं काही जण पश्चिम महाराष्ट्रातला पूर्ण भाग आपल्या इथे येणार आहे, तिथं स्वतः ती लोक येऊन बनवणार आणि येणाऱ्या लोकांना आपल्या मराठा बांधवांना ती शिदोरी वाटणार आहे. आणि मावळ तालुक्यामध्ये आपण प्रत्येक गावोगावी जाऊन वाडी वस्त्यांवरती जाऊन सर्व लोकांना आपण एक सांगितलेलं आहे की तुम्ही शिदोरी घेऊन तिथं या. आणि विशेष म्हणजे ह्यावेळेस फक्त शिदोरी नाही तर सर्व तालुक्यातील बरीचशी म्हणजे मंडळी आपल्या घरी ज्यांनी गणपती बाप्पाचं ज्यांनी आगमन केलंय, आज पूजन झालं तर उद्या सगळी मंडळी आझाद मैदानात येणार आहे. इतकी मोठी तयारी आहे. एकतर दानशूर व्यक्ती आहे, त्यांनी पन्नास बसचं नियोजन केले की पन्नास किती लोक येतील ना फक्त फोन करा आणि बस तेवढी भरून घेऊन जा. असे आपल्या मावळ तालुक्यातले लोक आहेत. नाव न घेण्याच्या अटीवरती त्यांनी ती गाड्या दिलेल्या आहेत आपल्याला. आणि कुणी बुंदी दिली आहे पाच हजार किलो आंदर मावळातील लोकांनी. काही लोकांनी त्या इंदोरी वगैरे भात तिथं त्यांनी भाताचं मसाले भाताचं मोठ्या प्रमाणात नियोजन केले. एकतर बांधव असा आहे की त्यांनी जवळजवळ दहा आचारी आणून ठेवले चपात्या तयार केला भंडारा डोंगराच्या पायथ्याला. उद्या जर तुम्ही तिथं असाल तर आवर्जून त्या व्यक्तीची भेट घ्या. दहा आचारी दहा महिला आणून ठेवल्यात, भाकरी आणि चपात्या जागेवर लाटून तिथल्या आपल्या बांधवांना देणार आहेत. असं मोठ्या प्रकारचं नियोजन आहे. धामणे गाव असेल, बरीचशी गावं आहेत, त्यांनी दहा दहा हजार पाणी बॉटल डिरेक्टली आझाद मैदानात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि प्रत्येक गणेश मंडळ आपल्या याच्यावरती पुकारता येते की उद्या इथे अशी शिदोरी आणून द्या. आणि त्या गणेश मंडळातली मुलं प्रत्येक जाती धर्माची बरं का आझाद मैदानावरती लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला आणि जरांगे पाटलांचं दर्शन घ्यायला येणार आहे.
काल मावळ मुळशी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले साहेब, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काय निर्णय झालेला?
त्या बैठकीमध्ये येणाऱ्या बांधवांचा जो रूट आहे त्या रूटवरती आपल्या शाळा आहेत भरपूर आणि गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात गाड्या असणार आहेत. उद्या काही अघटित घटना घडायला नको म्हणून त्या शाळेंना सुट्टी देण्याचा आम्ही त्यांना लेटर दिलेला आहे. जे काही गॅरेज आहेत, पंक्चरवाली दुकानं आहेत, येणाऱ्या वाहन कुठं जर नादुरुस्त झालं, कोणतं वाहन पंक्चर झालं तर त्याच्यासाठी लेटर दिलं की ती दुकानं चालू ठेवा. जे पेट्रोल पंप चालक आहेत, अत्यावश्यक पेट्रोल पंप चालकांना सुद्धा सूचना द्यायला लावल्यात की स्टॉक ठेवा तुमचा, कारण तिथून निघालेली वाहनांचा इथं डिझेल संपतं, त्या अनुषंगाने ते ठेवायला सांगितलेलं आहे.
अत्यावश्यक सेवा.
आरोग्याच्या दृष्टीने संपूर्ण सरकारी हॉस्पिटल्स, प्रायव्हेट हॉस्पिटल सर्वांना एक सूचना द्यायला लावल्यात की तुम्ही सर्वांनी ते सज्ज राहा म्हणून, एमर्जन्सीमध्ये काही होऊ शकतं, असं एक नियोजन केलेलं आहे.
मावळ तालुक्यामध्ये जेव्हा मरोज मनोज दादा जरांगे पाटील येणार आहेत तर त्यांच्यासोबत येणारे लाखो करोडो जे मराठा बांधव आहेत त्यासाठी जे काही पाण्याचे स्टॉल असेल किंवा नाश्ता असेल, जेवणाची व्यवस्था केली असेल, हे कुठे कुठे केलेली?
प्रत्येक ठिकठिकाणी जिथं मेन मेन स्पॉट असेल, वडगाव फाटा आहे, काने फाटा, कामशेत असे जे आहेत, वडगाव आहे, इंदोरी आहे, माळवाडी आहे, तर अशा ठिकाणी आम्ही ठेवायला सांगितलेले आहे. आपल्या मावळमध्ये असंख्य मराठा सेवक आहे ज्यांनी गावोगावी जाऊन सगळं प्रचार दौरा केलेला आहे, भरपूर पोरं आहेत. आम्ही सर्व एकत्र मिळून सर्वांनी जाऊन सगळी ही जनजागृती केली, लोकांना माहिती दिली, टायमिंग दिला, आरक्षणाचं महत्त्व पटवून दिले, त्याप्रमाणे ती लोकं सगळी त्या ठिकठिकाणी थांबणार आहेत.
मनोज दादा आमरण उपोषणाला बसणार आहेत आझाद मैदानावर, तर त्या ठिकाणी कशी व्यवस्था असणार आहे? कारण लाखो करोडो मराठा मुंबईत येणार आहे, तर व्यवस्था कशी आहे ती?
तिथं व्यवस्था अशी आहे की आझाद मैदान ऑलरेडी बारीक आहे, बाहेरचे रस्ते आहेत, मराठा थांबणार कुठं मुंबईमध्ये?
रस्ता म्हणजे तिथंच थांबला तर एक पंचवीस किलोमीटरवरती पाठीमागे लाईन लागेल, इतकं मोठ्या प्रमाणात आहे. पंचवीस नाही मित्र म्हणतो जास्त जाईन, पर त्या वाशीपर्यंत जाऊ शकते लाईन. मग त्याला पर्यायच नाही ना, आम्ही तिथंच जाऊन थांबणार. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही आम्ही मुंबईत जाऊन थांबणार.
तर या ठिकाणी पैलवान राजेश दादा वाघोले आहेत. काय आव्हान कराल उद्या आरक्षण योद्धा जे आहेत आपले मनोज दादा येत आहेत?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हम सब जरांगे या युक्तीप्रमाणे मावळ तालुक्यामध्ये सर्व जनतेला मी आव्हान करतो, आम्ही येतोय, तुम्ही या, सर्वांनी हक्काच्या लढाईमध्ये सामील व्हा.
बर, काय सांगाल काय नाही?
माझं नाव पैलवान राकेश सोरटे. आमच्या गावातनं पंचवीस गाड्या निघणार आहे आणि काही महिलांनी भाकरी, शेंगदाण्याची चटणी असं प्रत्येक आम्ही आमचा स्टॉल घेऊन इथं लिंब फाट्यावर जाणार. जे तिकडनं येणार आहे जरांगे दादाबरोबर त्यांना आम्ही ते देणार सगळं. बिसलरीच्या बाटल्या घेतल्या, बॉक्स घेतले आणि आम्ही सगळ्यांनी चार पाच पंचक्रोशीत गावं असेल सगळे गावं मिळून तिकडे जाणार आहे. स- सगळ्या मराठा बांधवांनी तिथे यावं हीच आमची प्रार्थना. आम्ही पण येणार आहे, सगळ्यांनी तुम्ही पण या.
या ठिकाणी माजी सरपंच सोमनाथ वाघोले आहेत, काय सांगाल?
नमस्कार. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी आपल्या मराठा बांधवांसाठी मागच्या बऱ्याच वर्षापासून ते आंदोलन करत आहे. आता उद्याच्या काळामध्ये ते आझाद मैदानावर जाणार आहे. तर त्यांचं मावळ तालुक्यामध्ये आम्ही सर्व मराठ्यांनी असा चंग केलेला आहे की आपल्या मनोजदादा जिथनं निघाले तिथनं मुंबईपर्यंत सर्वात जास्त संख्या ही मावळ तालुक्यात जमली पाहिजे आणि मनोजदादा यांचं जोशामध्ये स्वागत करण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे.
मावळ तालुक्याने ज्यावेळेस सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मराठा आरक्षण योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता, त्याच जोशमध्ये, त्याच आनंदी वातावरणामध्ये सर्व मावळकर एकवटलेले आहेत सेवेसाठी आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी. मागील अनेक दिवसापासून या ठिकाणी अखंड मराठा समाज बांधव जे आहेत गावोगाव जाऊन जनजागृती करत आहेत आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं होणारं हे आंदोलन आहे, हे भूतो ना भविष्यती आणि आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाही, हे जे मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो पण आहे या सर्व आंदोलनाला मावळ तालुक्यामधनं मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असा सहभाग मिळत आहे. आणि त्यातच की गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनोज दादा मावळमध्ये येणार आहेत आणि यासाठी मावळकर सेवेसाठी तयार आहेत, काय सांगाल?
अजून एक महत्त्वाची सूचना आहे माझ्या सर्व बांधवांना, उद्या जर काही एमर्जन्सी प्रॉब्लेम झाला, काय झालं तर आपले सात हजार स्वयंसेवक म्हणजे पुणे जिल्ह्यातून पूर्ण चौदा तालुके आणि शहरं, दोन्ही शहरं मिळून सात हजार स्वयंसेवक आपले तैनात आहेत शिवनेरीपासून इथपर्यंत. तर महिला असतील कोणी काय असतील तर अजिबात काळजी करायची नाही. आपल्या आपल्या मराठा सेवकांचे नंबर आहेत, एक मिनिटात आपल्या ग्रुपवरती जरी मेसेज पडला तर तुमच्यापर्यंत जे काय असेल सगळी सुविधा भेटून जाईल.
तर या मुंबईकडे आझाद मैदानाकडे जात असताना जर कुठलीही अडचण आली, जे मराठा बांधव यामध्ये सहभागी आहेत तर त्यासाठी सोशल मीडियाचे ग्रुप केलेले आहेत आणि सात हजार स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तर चला तर मी येतोय, तुम्हीही या आणि मराठा आरक्षण लढाईमध्ये सामील व्हा. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.